की शूट अँड साईडची आम्ही ऑर्डर दिली, तुम्ही आणा बरं बंदूकवाला, मारून टाका आमच्यासमोर.
सर, हे ना आता आमच्या वरिष्ठांनी
बिबट्या एक नाही पवार साहेब. हा?
वाजता 2:15ला घडलं का रे बाबू? 2 वाजता. हा, 2 वाजता.
2ला नाही, 2:15.
तू नाव काय? मलाही सांगा, यांचं एखादं लेकरू असं काय केलं सर? हा? बघा ते लहान लेकरू. ए बाळा, इकडे इकडे इकडे.
समजा हे मेंढ्या सोडून दिल्या उचललं तर?
नाही नाही, एक मिनिट. यांनी जर ॲक्शन नाही घेतली ते पोरला घेऊन जाऊ आपण आतमध्ये. जाऊ दे, यांचं वरील समाधान आहे वन विभागाचं. मग माणसं मेल्यावर तुम्ही येणार आहे का बंदुका घेऊन?
अरे वाघ मी
तुम्ही कळकळ हा बघा, पूर्वी घडले 2 वाजता घटना घडली ना, भर दुपारी 2 वाजता याच्या वाघ धावल्या बघा, या आतमध्ये पळाली पोर आपली.
बघा गेलतो फक्त हाय का?
ए बाळा, इकडे इकडे.
दोन मारले.
इकडे पटकन. त्याला बोला, त्याला बोला, तुम्ही आवाज मारा.
तुम्हाला जर पिंजरा लावून इथं ठेवता येत नसेल तर सांगा ना तसं, पिंजरे कमी शासनाचे.
नाही नाही, यांचं
पिंजरे घालण्यात तुम्ही उचलून इथून. इथं पिंजरा होता का नाही? इथं पिंजरा होता ना?
पिंजरा होता.
उचलून का नाही आला तुम्ही?
पिंजरा आम्ही
माझं नाव अमित शेटे, अमित शेटे, गव्हाळी मला. एक 1.5 महिन्यापूर्वी माझ्या मधुर हल्ला झाला होता. त्यावेळेस पण आम्ही पिंजरा लावायला सांगितलं. त्यावेळेस पिंजरा 4 दिवसांनी आला होता आमच्या इथं. आत्ता दोन इथं धनगर समाजाची 2 बकरं नेल्यात. 2 बकरं नेऊन मी आतमध्ये गेलतो, पाहिलं तर माझ्यावर हल्ला झाला वाघाचा. हे आम्ही लोकप्रतिनिधी येतात जातात, फक्त हे बोलतात इथे हे करू ते करू. हे पवार साहेब म्हणून आहे इथं वन अधिकारी, ते आले पिंजरे उचलून नेतात रात्रीची, सांगते नाही आम्हाला काही नाही. पिंजरे नेल्यावर सांगायला पाहिजे ना आम्हाला, इथून पिंजरा आम्ही उचलतोय बा, आज पिंजरा नेला आम्ही ह्या ठिकाणी, काहीच सांगते नाही ती.
बिबट्याचे हल्ले कमी व्हावा म्हणून अनेक वेळा, 2 वेळा मला वाटतं पिंजऱ्यामध्ये आंदोलन केलेलं आहे. पिंजऱ्यात बसून शासनाने आपली काही दखल घेतली आपल्या आंदोलनाची कुठपर्यंत दखल?
नाही, आता काल मिटिंग झालीच आहे शासन दरबारी, पण मिटिंग जरी झाली तरी हल्ले कुठं थांबले नाही ना अजून. क्विक ॲक्शन पाहिजे. आता सूट अँड साईडचा ऑर्डर दिलेली आहे, परंतु आता बघा तुम्ही, आता 2 बकरं नेल्यात. आता नशीब बलवत्तर म्हणून हे बकरं नेल्यात. आता हे बारीक पोर बघा यांचं, समजा उद्या याच्यावरच काय झालं असतं तर मग हे कोणाला आपण कुठं गेलो असतो? हे अवघड परिस्थिती आहे. इथं 15-20 दिवसापूर्वी पिंजरा लावला होता. आता 15-20 दिवसांनी वाघ नाही आला म्हणून यांनी हा इथला पिंजरा दुसरीकडे लावला आहे आणि आज इथं हल्ला झाला आहे. म्हणजे अवघड परिस्थिती आहे.
नाही, पण आता जे वर्ग 1 मध्ये घेतला होता बिबट्या, तो आता वर्ग 2 मध्ये घेण्याचा
तो होईन तर होईल ना, होईन तर होईन, पण आता सध्या पिंजरे बिंजरे लावून ते वाघ कुठं तरी नेऊन एकत्र कोंडून ठेवले पाहिजे ना.
मग आता नेमकं
ते उचलायला पाहिजे वाघ इथून हे बिबटे. बाकी काय हो, त्याच मागण्या, तेच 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 मुलाखती, त्याच मागण्या, ते तेवढ्यापुरते येतात.
लोकप्रतिनिधी येतात आणि फक्त बोलतात, पण पुढं काय
काहीच नाही, काहीच नाही, कारवाई नाही.
तुम्ही बोला, तुम्ही बोला.